नमस्कार. रागिणी पटवर्धन हिने संकर्षणच्या खऱ्या बायकोला आपल्या स्टोअररूममध्ये डांबून ठेवलेलं असतं. आता महाजनांच्याच घरात संकर्षणच्या बायकोला डांबून ठेवण्यात आलं आहे हे रागिणीशिवाय इतर कोणालाही माहीत नसतं. त्यामुळे रागिणी आता खूपच निर्धास्त असते. रागिणी स्वतःशी बोलत असते, जोपर्यंत ही भूमी कायमस्वरूपी त्या संकर्षणच्या नादाला लागत नाही तोपर्यंत मला काही केल्या हिला इथून बाहेर सुटू दिलंच नाही पाहिजे. म्हणून रागिणीने आता त्या स्टोअररूमची पूर्णपणे आपल्या देखरेखीखाली काळजी घेण्याचं ठरवलेलं असतं आणि तिथे कोणीही जाऊ नये याचा ती पुरेपूर काळजी घेत असते. इकडे आपण पाहतोय आता भूमी आणि ओजस यांच्यामध्ये बोलणं सुरू असताना संकर्षण भूमीला म्हणत असतो, भूमी एक गोष्ट तुला कायम लक्षात ठेवायची आहे, या घरात तुला माझ्या मुलाची कायम चांगल्या पद्धतीने काळजी घ्यायची आहे. त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण मी माझ्या जबाबदारीपासून अजिबातच लांब जाणार नाहीये किंवा माझी जबाबदारी झटकणार नाहीये, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणि अशातच आता थेट पौर्णिमाला काहीतरी कळालेलं असतं की रागिणी पटवर्धनने स्टोअररूममध्ये काहीतरी लपवून ठेवलं आहे, काहीतरी गुपित आहे. त्यामुळे पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, काय हो आई, नेमकं काय आहे काय त्या स्टोअररूममध्ये? हल्ली तुमचं स्टोअररूममध्ये जाणं येणं वाढलंय म्हणे. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, थोबाड फोडेन, जर तू त्या स्टोअररूमकडे जाऊन उचापती करण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, या घरातील तुझा तो शेवटचा दिवस असेल. हे वाक्य ऐकल्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई असं काय बोलताय तुम्ही? अहो या घरातील सून आहे ना मी, मग या घरातल्या प्रत्येक गोष्टीवर मला काही ना काही लक्ष किंवा अधिकार आहे की नाही? यावर रागिणी म्हणत असते, तोंड आवरतं घे, म्हटलंय तेवढंच लक्षात ठेव. आणि मग पौर्णिमा गप्प बसते. आता नेमकं आकाशने या दोघींचं बोलणं लपून ऐकलेलं असतं आणि आकाश स्वतःशी बोलत असतो, नक्की रागिणी आत्याचं चाललंय काय? नक्कीच त्या स्टोअररूममध्ये असं काहीतरी आहे जे मला शोधून काढलंच पाहिजे. आणि अशातच आता आकाशने रागिणी थेट आपल्या बेडरूममध्ये गेल्यानंतर त्या स्टोअररूमकडे जात पाहिलेलं असतं, तर त्या स्टोअररूमला बाहेरून टाळं मारलेलं असतं. आता या स्टोअररूमला मारलेलं टाळं आणि त्याची चावी निश्चितच रागिणी आत्याकडे असणार आहे, पण तिच्याकडे ती मागितलं तर ती देईल की नाही याची खात्री नाही. तर मला मात्र ती चावी लपवून तिच्याकडनं काढून मगच स्टोअररूम ओपन करावं लागेल असं तो स्वतःशी बोलत असतो. आता रात्रीची वेळ असते. रागिणी झोपायला तिच्या बेडरूममध्ये गेल्यानंतर आकाश तिच्या बेडरूममध्ये एंट्री करतो. रागिणी झोपलेली आहे हा अंदाज घेत आता रागिणीच्या आजूबाजूला कुठे चावी ठेवली आहे का स्टोअररूमची आकाश चेक करत असतो. त्याच दरम्यान त्याला कळतं की बहुतेक तिच्या उशीखालीच चावी असणार आहे. आता उशीखालची चावी कशी काढायची, कारण रागिणीचं डोकं त्या उशीवर असतं. आता रागिणी कुशी व्हायची वाट आकाश बघू लागलेला असतो आणि शेवटी रागिणी होते कुशी आणि आकाश काढतो उशी. आकाशने काढलेल्या उशीखाली असते चावी. चावी घेऊन आकाश पडतो रागिणीच्या बेडरूम बाहेर, थेट जातो स्टोररूमकडे. स्टोररूमला असलेलं टाळं आकाश त्या चावीने उघडतो आणि त्यानंतर थेट आत प्रवेश करतो. आत गेल्यावर काळ्याकुट्ट अंधारामध्ये आकाश काही सापडतंय का याचा अंदाज घेत असतो आणि अचानकपणे एका लेडीजचा आवाज आकाशला आलेला असतो आणि आकाश लगेचच बोलत असतो, अरे इथं तर एका बाईचा आवाज येतोय. आणि अशातच आकाशने आपल्या मोबाईलची टॉर्च ऑन करत कोपऱ्यात पाहिलेलं असतं तर एका बाईला बांधून ठेवलेलं असतं. तिच्या तोंडात एक बोळा कोंबलेला असतो, त्यामुळे तिला स्पष्ट काही बोलता येत नसतं. शेवटी आकाश हिंमत करून त्या लेडीज जवळ जातो आणि लगेचच तिच्या तोंडातील तो बोळा काढतो आणि विचारू लागतो, काय हो, कोण तुम्ही आणि इथं कशा आलात तुम्ही? त्यावर आता ती बाई बोलू लागते, अहो इथे मी स्वतःहून नाही आली, तर त्या जाड्या बाईने मला इथं आणून कोंडून ठेवलं आहे. मला बांधून माझ्या तोंडात कापडी बोळा गोंबून मला इथं अक्षरशः हाल केलेत माझे. त्यावर आकाश म्हणत असतो, अहो पण ते सगळं सोडा, आधी मला सांगा आहात कोण तुम्ही? त्यावर ती बाई म्हणत असते, माझं नाव अमुक तमुक आणि अमुक डॉक्टरची मी बायको आहे. जेव्हा अमुक डॉक्टरचं नाव ऐकल्यावर आकाश हादरतो. आकाश म्हणत असतो, काय तुम्ही संकर्षण डॉक्टरच्या बायको आहात? त्यावर आकाशला आता ती बाई हो म्हणत असते आणि आकाश स्वतःशी बोलत असतो, हे कसं शक्य आहे? त्यावर ती बाई म्हणत असते, का शक्य नाहीये, हवं तर तुम्ही माझ्या नवऱ्याला फोन करा, इथे बोलवा, तुमच्या त्या जाड्या बाईला अटक करायला सांगणार आहे मी. आणि अशातच आकाश म्हणत असतो, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला सेफली तुमच्या नवऱ्यापर्यंत घेऊन जाईन. आणि अशातच आता थेट रागिणी तर गाढ झोपेतच असते. आकाशने त्या बाईला तिथून बाहेर काढत थेट आता पहिल्यांदा पोलीस स्टेशन गाठलेलं असतं आणि तिथे सगळं काही स्पष्ट सांगितलेलं असतं. त्या दिवशी माझ्या गाडीखाली मेलेल्या बाईमुळे माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता, पण बघा ती बाई तर जिवंत आहे आणि या बाईला मी तुमच्यासमोर हजर केलं आहे. पण या बाईला माझ्याच आत्याने आमच्या स्टोररूममध्ये कोंडून ठेवलं होतं, म्हणजे हे सगळं षडयंत्र बहुतेक रागिणी पटवर्धननेच केलं आहे. त्यावर लगेचच आता पोलिसांनी थेट रागिणी पटवर्धनला रात्रीच्या रात्री उचलून आणायचा प्लॅन तयार केलेला असतो आणि मग पोलिसांची एक तुकडी थेट महाजनांच्या घराच्या दिशेने गेलेली असते. इकडे आपण पाहतो अचानकपणे रात्रीचे 4 वाजता संकर्षणच्या दाराची बेल वाजलेली असते.
अचानकपणे वाजलेल्या बेलमुळे आता संकर्षणची झोप उघडते. संकर्षण लगेचच बोलू लागतो, कोणाला कोणाला आठवण आली माझी, तेही रात्री 4 वाजता. आणि लगेचच आता संकर्षण दार उघडतो तर समोर आकाशला उभं पाहून संकर्षण बोलू लागतो, काय रे आकाश, काय डोकं फिरले का तुझं? वाजलेत किती कळत नाही का तुला? 4 वाजलेत रात्रीचे, या वेळेला कोण येतं का कोणाच्या घरी? त्यावर आकाश म्हणत असतो, संकर्षण आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोला समोर घेऊन ये. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, काही येडाबिडा झाला काय रे तू, येडाबिडा झाला? आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, कारण मी तुझ्या बायकोला घेऊन आलो आहे. त्यावर संकर्षण म्हणत असतो, नुसता येडा नाही तर तू चांगला डब्यात गेला आहेस. अरे तूच माझ्या बायकोला मारलंस ना, मग येड्यासारखं काय बोलतोस तू, का डोक्यावर परिणाम झालाय तुझ्या? त्यावर संकर्षणला थेट आता मागे लागतात. एका हाताने संकर्षणच्या बायकोला समोर आणत आता थेट संकर्षणला खूप मोठा झटका दिलेला असतो. संकर्षण म्हणत असतो, हे कसं शक्य आहे? संकर्षण 4 पावलं मागे जातो आणि म्हणत असतो, नाही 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 नाही, हे शक्य नाहीये. आणि तेवढ्यात आकाश म्हणत असतो, अरे गप्प बस, का शक्य नाहीये, बघ तुझी बायको जिवंत आहे. आणि त्यानंतर भूमी देखील आतून बाहेर आलेली असते. ती म्हणत असते, आकाश तू? आणि लगेचच आता संकर्षणच्या बाजूला उभ्या असलेल्या संकर्षणच्या बायकोला बघून भूमीला आधी काहीच कळत नसतं. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, भूमी काळजी करू नकोस, या डॉक्टरची बायको जिवंत आहे, म्हणजे आपल्या हातून कोणताही अपघात झालेला नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी चक्रावते. मग आकाशने स्टार्ट टू एंड रागिणीने जे काही षडयंत्र रचलेलं असतं त्याबद्दल सांगितल्यावर भूमी म्हणत असते, वाटलंच मला यामागे रागिणीचा हात कसा नसू शकतो. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश आता काय झालं तर या रागिणी पटवर्धनला आपण सोडायचं नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, काळजी करू नकोस, मी इथे आलोय ना, तिथे पोलिसांची एक तुकडी गेली आहे तिला उचलायला, आज तिचं काही खरं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या रागिणी पटवर्धन बरोबर फायनली काहीतरी एकदाचं केलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.